नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
न्यूजमधून प्रतिनिधी माधुरी थोरात आणि सुनील भाऊ घोरमाडे यांच्यासह आज आम्ही TIWSA येथील धामंत्री या ठिकाणी आलेलो आहे. इथे महाशिवरात्रीचा पर्व मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. भाविक खूप दूरवरून इथे आपल्या आस्था घेऊन या मंदिरामध्ये येतात आणि इथले जे शिवलिंग आहे त्याची सगळ्यात मोठी एक जे खासियत आहे की ते शिवलिंग वरता आलेले आहेत आणि त्याच्यामुळेच इथे त्यांची सगळ्यांची आस्था आहे इथल्या मंदिरामध्ये. तर इथे जे धामंत्री मंदिर आहे हे वर्धा नदीच्या काठावर वसलेलं आहे आणि इथले जे वातावरण आहे एकदम निसर्गरम्य वातावरण असे आपल्याला बघायला मिळून राहिलेले आहे. आणि आज जे ग्राउंड रिपोर्ट घेऊन राहिलेले माधुरी थोरात. आज आपण ह्या जे धामंत्री मंदिरामध्ये आलेलं आहे, इथे आपल्याला जे मंदिर बांधलेलं आहे त्या मंदिरामध्ये एकही फॅन मला बघायला नाही मिळालेला आहे आणि सगळीकडे कसे नक्षी काम, कोरीव काम केलेले आहे हे आपल्याला सगळं काही बघायला मिळतो. आत येथील मंदिराची जे एक खासियत आहे इथे तुम्हाला बघायला मिळेल की एकही फॅन नाही आहे आणि आजूबाजूचं जे वातावरण आहे खूप निसर्गरम्य आहे. खूप इथे भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. या महाशिवरात्रीच्या पर्वाला इथे खूप दूरवरून भाविक लोक आलेले आहेत. यांचे पण इथे आगमन होऊन राहिलेले आहेत सगळे लोक. धामंत्री मंदिरातील जो काही इतिहास आहे ते आज आपण जे धामंत्री मंदिर येथे आलेलो आहे तर येथील जो इतिहास आहे तो पनपालिया सर यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, MB news मध्ये तुमचं स्वागत आहे. येथील जो इतिहास आहे त्याच्या बाऱ्यामध्ये तुम्ही आम्हाला MB news मध्ये सांगू शकता?
नागेश्वर संस्थान हे अत्यंत प्राचीन आणि पुराणामध्ये उल्लेख असले, भगवद्गीतेमध्ये सुद्धा या मंदिराचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. कशा पद्धतीनं राजा भीमक आपली पुत्री माता रुक्मिणी यांना घेऊन इथं अभिषेकाला भुयारी मार्गाने यायचे. इथं भुयारी मार्ग अशा पद्धतीचा उपस्थित आहे. इथून कौंडण्यपुरापर्यंत हा भुयारी मार्ग होता असं म्हटलं जाते की त्यावेळेस राजा भीमकजी आपल्या पुत्रीसोबत इथं दर्शनाकरिता यायचे आणि भगवान कृष्णांनी जिथे जिथे लीला केला आहे तिथं तिथं कदंबाचं वृक्ष आपल्याला दिसून येते. अशाच पद्धतीचं एक वृक्ष नागेश्वर संस्थान धामंत्रीजवळही आपल्याला दिसून येईल. कौंडण्यपूरला सुद्धा अशाच पद्धतीचं वृक्ष आहे. इथून कौंडण्यपूरचं अंतर जवळपास सरळ रेषेमध्ये 3च किलोमीटर आहे आणि हे मंदिर त्याच पद्धतीचं तितकंच जुनं, जवळपास 5000 वर्ष जुनं हे मंदिर असल्याचे सांगितले जाते. आणि या मंदिराचं जे बांधकाम आहे हे हेमाडपंथी शैलीमध्ये विकसित झालं आहे. साधारणतः ही शैली 12व्या ते 13व्या शतकामध्ये प्रचलित होती. यादव साम्राज्यामध्ये ही शैली सुरू झालेली होती. त्याच काळामध्ये या संस्थांचा जीर्णोद्धार झालेला आहे. हे बांधकाम, या मंदिराचं जे बांधकाम आहे, पूर्णतः खरप या दगडामध्ये केलं गेलेलं आहे. यामध्ये कोणत्याही सिमेंटचा वापर केलेला गेलेला नाही आणि बांधकाम करिता जो दगड आहे, एक विशिष्ट म्हणजे विशिष्ट स्वरूपाचा दगड आहे. जो दगड इथल्या मातीमध्ये आपल्याला दिसून येत नाही. इकडच्या या जमिनीचा हा दगड नाही. हा दगड त्यावेळेस कशा पद्धतीनं आणला गेला, हे कारागीर हे जे नक्षीकाम झालेलं आहे, हे कशा पद्धतीनं नक्षीकाम संपन्न झालं आणि या मंदिरामध्ये ज्या भिंती आहे त्यावर देवी देवतांच्या अशा पद्धतीनं ज्या मूर्ती कोरल्या गेलेल्या आहे, ह्या कशा कोरल्या गेल्या असतील, हे सर्व एक आश्चर्यकारक आहे. हे इथं आल्यावर आणि इथचं पाहिल्यावरच आपल्याला लक्षात येईल, तसं आपण वर्णन करू शकत नाही. आणि जे इथं मंदिरामध्ये जे गाभाऱ्यामध्ये जे खांब आहे, या खांबावर जे नक्षीकाम आहे, हे सुद्धा एक पाहण्यासारखं आहे.
आणि सर, इथे आम्हाला माहिती पडलेलं आहे की श्रीकृष्ण पण आले होते, ते खरी गोष्ट आहेत का, ते पण सांगू शकता?
हे भगवान श्रीकृष्णांनी जिथं जिथं लीला केल्या होत्या तिथं तिथं कदंबाचं वृक्ष आपल्याला दिसून येते आणि आमच्या मंदिराच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचं वृक्ष आहे आणि असंच वृक्ष कौंडण्यपूर मंदिरालागत सुद्धा आहे. त्यामुळे आम्हाला तरी असं त्यावरून वाटते की भगवान श्रीकृष्णांनी आगमन इथं झालं असावं.
इथे आपल्याला खूप काही श्रद्धा बघायला मिळून राहिलेल्या आहे. जुन्या जुन्या ज्या गोष्टी आहेत, ज्या माहीत नव्हत्या, आज त्या जनसामान्यापर्यंत MB न्यूजच्या मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तुमच्या इथे जे महाशिवरात्री पर्वाचं 2-3 दिवसापासून आयोजन होऊन राहिलेलं, त्या कार्यक्रमाच्या बाऱ्यामध्ये तुम्ही आम्हाला सविस्तर काही सांगू शकता?
महाशिवरात्रीचा हा महोत्सव साधारणतः 8 दिवसांचा आमचा असतो. या महोत्सवामध्ये परिसरातील संपूर्ण एरिया या कार्यक्रमाला उपस्थितीमध्ये असतो. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही एक कौंडण्यपूर ते धामंत्री कलश यात्रेचं आयोजन केलं होतं. या कलश यात्रेमध्ये हजारोंच्या संख्येमध्ये महिलांची उपस्थिती होती. प्रत्येकांचा सहभाग स्वयंप्रेरणेनं प्रत्येक महिला सहभागी होती. त्यांनीच या कार्यक्रमाला यशस्वी बनवलं. त्यानंतर 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी महाशिवपुराण कथा सुरू झालेली आहे. या कार्यक्रमालाही सतत दैनंदिन भरपूर महिला मंडळ आणि भक्तगणांची हजेरी आहे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 या तारखेला महाशिवरात्री उत्सव आहे. 26 तारखेला इथं येणाऱ्या भाविकांची लाखोंच्या संख्येमध्ये उपस्थिती असते. दर्शनाकरिता लाखोंच्या संख्येमध्ये भक्त येतात. त्यांच्याकरिता आम्ही उसळ प्रसादाची संस्थांतर्फे व्यवस्था करण्यात आलेली आहे. दिनांक 27 फेब्रुवारी 2025 या तारखेला आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
जे महादेवाच्या दर्शनाला जे रेग्युलरमध्ये जे उपस्थित असतात महाशिवरात्री महोत्सवामध्ये आणि परिसरातील सर्व लोक या प्रसादाचा आनंद घेतात.
तरी पण सर, इथे किती लोक जमतात?
महाशिवरात्रीला जवळपास 3.5 ते 4 लोकांची उपस्थिती, म्हणजे आवागमनामध्ये 3.5 ते 4 लोकांची मागच्या वर्षी होती. या वर्षीचा आता अंदाज आम्हालाही त्या पद्धतीचाच आहे. त्यापेक्षाही गर्दी, दैनंदिन जी भक्तांची संख्या वाढत आहे इथं, त्यापेक्षाही अधिक आम्हाला अपेक्षित आहे.
दरवर्षीप्रमाणे इथे धामंत्री या ठिकाणी भाविक खूप दूर दूरून येतात. त्यांची जे श्रद्धा आहे, त्यांच्या मनोकामना इथे पूर्ण होतात, त्यासाठीच भाविक येतात. तुम्ही पण येऊन बघू शकता. येथील घंट्याची जे विशेषता आहे, ह्या घंट्यामधून ओम असा आवाज येतो, तो बघा. हे एक घंट्याची विशेषता आहे, इथून एक ओम असा आवाज निघतो, कानामध्ये गुंजतो. धामंत्री येथील महाशिवरात्रि उत्सव पर्व के उपलक्ष्य में आयोजित यहाँ पे आयोजित किया जाता है. इसमें सभी छोटे बच्चों से लेके बड़ों का सहभाग रहता है. नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री येथे महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आणि या उत्सवामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्या लोकांपर्यंत सहभाग असतो. सगळे लोक भक्तिमय वातावरणात तल्लीन होतात. चालूया, आज बघूया धामंत्री येथील जो एक घंटा आहे. आज आपण आलेलो आहे धामंत्री येथील जो एक घंटा आहे, तिथे आल्यानंतर पूर्ण विशेष म्हणते पूर्ण होतात. आपली जे काही मनोकामना आहे हे इथे येऊन पूर्ण होते. कशा होतात, काय होतात, याच्या बाऱ्यामध्ये कधीच कोणाला माहीत नाही. तर जाणूया, येथील जे पुजारी आहे, खूप प्राचीन काळापासून ते इथे कार्य करून राहिलेले. तर आज आपण जाणून घेऊया की या घंट्याच्या बाऱ्यामध्ये काय विशेषता आहे.
धन्यवाद. हा घंटा कमसे कम 1920-21मध्ये दिला आहे. हा घंटा अष्टधातूचा आहे. अष्टधातू म्हणजे रांगा, शिसा, लोहा, सोना, चांदी अशी अष्टधातू आहे. अष्टधातू बनलेला हा घंटा आहे आणि या घंट्यामध्ये जे हे आहे आवाज आहे, आता याच्यामधून आपण जर वाजवला तर ओम असा ध्वनी निघते.
आणि कोणाच्याही मनोकामना पूर्ण होतात. या घंट्याचं वजन आहे जुन्या 410 सेर, पण आजच्या काळात याचं वजन होते 5 क्विंटल 12.5 किलो. आणि याला आतापर्यंत इतके वर्ष झाले, पण याला थोडासाही सुद्धा मार नाही आहे, कारण हा अष्टधातू म्हणजे बनलेला आहे. आणि हा दिला आहे, या घंटा देणाऱ्याला 5 पत्न्या होत्या.
अच्छा.
5 पत्न्या होत्या, पण पाचालाही मूलबाळ नव्हतं. मूलबाळ नव्हतं आणि त्यांनी शिवाची आराधना केली. आराधना केल्यानंतर शिवाची कृपा झाली. कृपा झाल्यानंतर त्या शेवटची जी पत्नी होती तिला मूल झालं आणि त्याचं नाव आनंदराव असं नाव आहे. आणि ते तिला झाल्यानंतर पूर्ण त्या 4 होत्या, असं सर्व मिळून पाचलाही मूलबाळ झाले. एक नाही 21 झाले. 10 मुली 11 मुलं, असा हा घंट्याचा विषय आहे. आणि याच मंदिराच्या बाजूलाच वर्धा नदी आहे. ही नदी कवणेपूरला वाहत जाते. या मंदिरामध्ये रुक्मिणी माता अभिषेक करायला यायची होती भीमक राजाबरोबर. आणि या मंदिरामधून कृष्ण सुद्धा गेले. कृष्ण गेले तर इथेच आमचं शेत आहे मंदिराचं. त्या शेतामध्ये मोठं कडंबाचं झाड आहे. त्या झाड असं आहे की त्या झाडाला अमर आहे. त्याला जाळण्याचाही प्रयत्न केला पण ते जिवंतच आहे. आता त्याचं आयुष्य किती आहे काय हे सांगू शकत नाही. अंदाजे या मंदिराला 5000 वर्षाचा काळ वाटते. आणि काही भक्त सांगतात की ही 7000 वर्षाचा आहे. आणि आम्हाला रुक्मिणीचा इतिहास समजून आता या काळाला रुक्मिणीच्या 5126 वर्ष झाले, त्याच्यामुळं 5000 वर्षाचा अंदाज आहे. आणि बाकी का आणि इथे येणाऱ्या पूर्ण भक्ताची मनोकामना पूर्ण होते. आतमध्ये जो पिंडीवरती नाग आहे हा MP मधून आला आहे पांडुरंग. त्याला कमसे कम 1 लाख रुपये खर्च आला आणि त्याचं वजन 64 किलो 700 ग्राम आहे. तसेच त्याची अपेक्षा पूर्ण झाली. त्याने त्याच्या बहिणीला सुद्धा आणलं इथं. त्याची बहीण गोव्याला राहते, तिलाही मूलबाळ नव्हतं 7-8 वर्षापासून. तिची मनोकामना पूर्ण झाली आणि तिनं सुद्धा या भगवंतासाठी 1.25 किलो चांदीचा टोप आणला आहे.
पण इथं आल्यानंतर सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात का?
पूर्ण होतात, पूर्ण.
तुम्ही बघितलं का?
बघितलं, मी अनुभव घेतला. आणि इथे येणारे कोणी मी राहते बाबा, हे बाळ भगवंताचीच कृपा होय. आता एक मोठी एका जणाची सोमन म्हणून अमरावतीला, त्यांच्यावर मोठी केस होती. त्यांनी आपलं दप्तर घेऊन आलं केसचं आणि इथे अभिषेक केला आणि त्याच्यानंतर 1 महिन्यानं आले आणि माझ्याजवळ आले, पावती फाडली 500 रुपयाची. मला म्हटले बाबाजी म्हणे माझी केस नील झाली म्हणे. असे बरेचसे अनुभव आहे.
असं काही साधारण नाही आहे. मंदिर म्हणजे साधं नाही आहे, हे जागृत आहे, स्वयंभू शिवलिंग आहे. आणि हा जो परिसर आहे हा भयानक अरण्य होतं. हे जी जागा आहे अरण्याची जागा आहे. त्या काळात इथं काहीच नव्हतं, पायदळ येण्यासाठी रस्ता नव्हता. पण हे मंदिर कसं बनलं, काय बनलं याचा इतिहास कोणी सांगू शकत नाही.
येथील प्राचीन मंदिराबद्दल लोकांची खूपच आस्था बघायला मिळून राहिलेली आहे आणि महाशिवरात्री पर्वाला इथं सगळ्यात जास्त लोकसंख्येने भाविक येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात म्हणून. चालूया, आज बघूया धामंत्री येथील जो एक घंटा आहे. दादा, इथचं आज आपण आलेलो आहे धामंत्री येथील जो एक घंटा आहे, तिथे आल्यानंतर पूर्ण विशेष म्हणते पूर्ण होतात. आपली जे काही मनोकामना आहे हे इथे येऊन पूर्ण होते. कशा होतात, काय होतात याच्या बाऱ्यामध्ये कधीच कोणाला माहीत नाही. तर जाणूया येथील जे पुजारी आहे, खूप प्राचीन काळापासून ते इथे कार्य करून राहिलेले आहेत. तर आज आपण जाणून घेऊया की या घंट्याच्या बाऱ्यामध्ये काय विशेषता आहे.
धन्यवाद. हा घंटा कमसे कम 1920-21 मध्ये दिला आहे. हा घंटा अष्टधातूचा आहे. अष्टधातू म्हणजे रांगा, सिसा, लोहा, सोना, चांदी अशी अष्टधातू आहे. अष्टधातू बनलेला हा घंटा आहे. आणि या घंट्यामध्ये जे हे आहे आवाज आहे, आता याच्यामधून आपण जर वाजवला तर ओम असा ध्वनी निघते आणि कोणाच्याही मनोकामना पूर्ण होतात. या घंट्याचं वजन आहे जुन्या 410 सेर, पण आजच्या काळात याचं वजन होते 5 क्विंटल 12.5 किलो. आणि याला आतापर्यंत इतके वर्ष झाले पण याला थोडासाही सुद्धा मार नाही आहे, कारण हा अष्टधातू म्हणजे बनलेला आहे. आणि हा दिला आहे, या घंटा देणाऱ्याला 5 पत्न्या होत्या.
अच्छा.
5 पत्न्या होत्या, पण पाचालाही मूलबाळ नव्हतं. मूलबाळ नव्हतं आणि त्यांनी शिवाची आराधना केली. आराधना केल्यानंतर शिवाची कृपा झाली. कृपा झाल्यानंतर त्या शेवटची जी पत्नी होती तिला मूल झालं आणि त्याचं नाव आनंदराव असं नाव आहे. आणि ते तिला झाल्यानंतर पूर्ण त्या 4 होत्या, असं सर्व मिळून पाचलाही मूलबाळ झाले. एक नाही 21 झाले. 10 मुली 11 मुलं, असा हा घंट्याचा विषय आहे. आणि याच मंदिराच्या बाजूलाच वर्धा नदी आहे. ही नदी कवणेपूरला वाहत जाते. या मंदिरामध्ये रुक्मिणी माता अभिषेक करायला यायची होती भीमक राजाबरोबर. आणि या मंदिरामधून कृष्णसुद्धा गेले. कृष्ण गेले तर इथेच आमचं शेत आहे मंदिराचं. त्या शेतामध्ये मोठं कडंबाचं झाड आहे. त्या झाड असं आहे की त्या झाडाला अमर आहे. त्याला जाळण्याचाही प्रयत्न केला पण ते जिवंतच आहे.
आता त्याचं आयुष्य किती आहे काय हे सांगू शकत नाही. अंदाजे या मंदिराला 5000 वर्षाचा काळ वाटते आणि काही भक्त सांगतात की ही 7000 वर्षाचा आहे आणि आम्हाला रुक्मिणीचा इतिहास समजून आता या काळाला रुक्मिणीच्या 5126 वर्ष झाले, त्याच्यामुळं 5000 वर्षाचा अंदाज आहे. आणि बाकी का आणि इथे येणाऱ्या पूर्ण भक्ताची मनोकामना पूर्ण होते. आतमध्ये जो पिंडीवरती नाग आहे हा MP मधून आला आहे पांडुरंग. त्याला कमसे कम 1 लाख रुपये खर्च आला आणि त्याचं वजन 64 किलो 700 ग्राम आहे. तसेच त्याची अपेक्षा पूर्ण झाली. त्याने त्याच्या बहिणीला सुद्धा आणलं इथं. त्याची बहीण गोव्याला राहते, तिलाही मूलबाळ नव्हतं 7-8 वर्षापासून. तिची मनोकामना पूर्ण झाली आणि तिनं सुद्धा या भगवंतासाठी 1.25 किलो चांदीचा टोप आणला आहे.
पण इथं आल्यानंतर सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात का?
पूर्ण होतात, पूर्ण.
तुम्ही बघितलं का?
बघितलं, मी अनुभव घेतला. आणि इथे येणारे कोणी मी राहते बाबा, हे बाळ भगवंताचीच कृपा होय. आता एक मोठी एका जणाची सोमन म्हणून अमरावतीला, त्यांच्यावर मोठी केस होती. त्यांनी आपलं दप्तर घेऊन आलं केसचं आणि इथे अभिषेक केला आणि त्याच्यानंतर एक महिन्यानं आले आणि माझ्याजवळ आले, पावती फाडली 500 रुपयाची. मला म्हटले बाबाजी म्हणे माझी केस नील झाली म्हणे. असे बरेचसे अनुभव आहे. असं काही साधारण नाही आहे. मंदिर म्हणजे साधं नाही आहे, हे जागृत आहे, स्वयंभू शिवलिंग आहे. आणि हा जो परिसर आहे हा भयानक अरण्य होतं. हे जी जागा आहे अरण्याची जागा आहे. त्या काळात इथं काहीच नव्हतं, पायदळ येण्यासाठी रस्ता नव्हता. पण हे मंदिर कसं बनलं, काय बनलं याचा इतिहास कोणी सांगू शकत नाही.
येथील प्राचीन मंदिराबद्दल लोकांची खूपच आस्था बघायला मिळून राहिलेली आहे आणि महाशिवरात्री पर्वाला इथं सगळ्यात जास्त लोकसंख्येने भाविक येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात म्हणून. आणि अशाच विविध प्रकारचे धार्मिक न्यूज बघायसाठी तुम्ही MB न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.